कोपरगाव औद्योगिक सहकारी वसाहतींच्या अंतर्गत रस्त्यांचे खडीकरण, डांबरीकरण व अंडरग्राऊंड ड्रेनेजचे चौदा कोटी बावन्न लक्ष रुपये कामांचे भूमिपूजन संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या हस्ते व राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, प्रसिद्ध उद्योजक कांतीलाल अग्रवाल, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे यांच्या उपस्थितीत आज मंगळवारी पार पडले. त्यामुळे औद्योगिक वसाहतींच्या रस्त्यांना आता अच्छे दिन येणार असून दिवाळीनंतर एका महिन्याच्या आत सदर काम पूर्ण करू असे आश्वासन संबंधित ठेकेदारांनी दिले आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक औद्योगिक वसाहतीचे चेअरमन युवा नेते विवेक कोल्हे यांनी केले, तर मान्यवरांचे स्वागत व्हाईस चेअरमन केशवराव भवर यांनी केले. यावेळी औद्योगिक वसाहत येथील उद्योजक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज कोपरगाव सहकारी औद्योगिक वसाहतीचे अतिशय महत्त्वाचा दिवस होता. अनेक वर्षांचे प्रलंबित आणि महत्त्वाचे असे प्रश्न म्हणजे रस्ते, ड्रेनेज आणि इतर विकास कामांचं भूमिपूजन आज सन्माननीय मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पार पडलं. खरं तर पंधरा कोटीच्या आसपास या ठिकाणी आज काम एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी औद्योगिक वसाहतीत उपलब्ध झालेला आहे. शासनाच्या पंच्याहत्तर पंचवीस या योजनेअंतर्गत पंचवीस टक्के योगदान हे औद्योगिक वसाहतीने जवळपास तीन कोटी त्रेसष्ट लाख आणि उर्वरित रक्कम ही त्या ठिकाणी शासनाकडून आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि त्यामध्ये औद्योगिक वसाहतीतले सगळे रस्ते, ड्रेनेज हे सर्व पूर्णत्वास जाणार आहे. त्याच्यामुळं आमच्या सर्व संचालक मंडळाला मनस्वी आनंद त्या ठिकाणी आज होत आहे. नाही, साधारणपणे आपण जर बघितलं तर जवळपास पंच्याहत्तर पाणी पुरवठा योजना आपल्या ह्या नांदूर मध्यमेश्वर च्या अंतर्गत येतात आणि पंचावन्न टक्क्याच्या पेक्षाही अधिकचं त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी आरक्षित झालेलं आहे. आणि उर्वरित औद्योगिकरणासाठी इंडिया बुल्स असेल, विविध कारखाने असतील यांच्याकरता आरक्षित पाणी वजा केलं तर फक्त एकोणीस ते एकवीस टक्केच पाणी सिंचनासाठी त्या ठिकाणी उपलब्ध राहतं. आणि म्हणून एकीकडं जरी पूर्णत्वास गेलेलं असलं पाच नंबर तळं तरी त्याच्याने काही अंशी प्रश्न सुटलेला आहे. परंतु एक मोठा प्रश्न ज्या शेती आधारित बाजारपेठ आपली कोपरगावची आहे त्या शेतीवरच जणू काही संकट या ठिकाणी उपस्थित झालं आहे का काय असा प्रश्न त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. आणि स्वाभाविकदृष्ट्या त्याचा अभ्यास केल्यावर असं लक्षात येतं की काही प्रमाणात काही अंशी शेतीचं पाणी देखील कमी त्या ठिकाणी होणार आहे, हे मात्र तेवढंच खरं.
विद्यमान आमदारांनी असा आरोप केले की पाच नंबरचं तळं होऊ नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि येणाऱ्या निवडणुका निवडणुकीमध्ये ते विकास कामांना आडवे येतात त्यांना काढून टाका अशा पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. तुमचं नाव नाही घेतलं, टीका केली.
त्यांनी नाव न घेता टीका केलेली आहे. जर आम्हाला उद्देशून त्यांनी बोलले असाल तर कदाचित त्यांना माहीत नाही. मगाशी म्हटल्याप्रमाणे हा कृषीप्रधान देश आहे. जे जमिनीखाली आपण गाडतो तेच नंतर उगवत असतं आणि दुपटीने आणि डबल क्षमतेने ते येत असतं आणि त्याचा वटवृक्ष झाल्याशिवाय राहत नसतो. म्हणून विरोधकांना गाडण्याची भाषा करणाऱ्यांनी त्यांचंच खड्डं त्यांनी या खोट्या वल्गना करून खोदलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. किमान कालचं भाषण जर ऐकलं तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल, साधी ज्या <clears throat> Shankarrao Kolhe साहेबांनी त्या ठिकाणी जमीन घेण्याकरता अहोरात्र एक केलं, पाची तळे ची जमीन त्यांनी घेतलं, चारही तळे कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीत झाले. या पाचव्या तळ्यासाठी ज्यांनी त्या ठिकाणी ठराव दिला ते आमचे ऐश्वर्याताई सातभाई असतील, बबलू आणि असतील, अतुल शेठ काले असतील. त्याच प्रमाणात ज्यांनी पहिला आठवण याची केली असे मंगेशजी पाटील असतील, किंबहुना पहिलं पत्र अधिकृतरित्या बबनराव लोणीकरांना आदरणीय माजी आमदार कोल्हेताईंच्या लेटर हेडवर गेलेलं आहे. तेवढंच नव्हे तर यामध्ये शिवसेना उबाठा गटाचे मुख्यमंत्री असलेले उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यावेळेसचे शरदचंद्र पवार साहेब जे असतील ज्यांनी रेड्डी कंपनीच्या मालकाला फोन करून तिथली माती काढायला लावली, किंवा आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री जे त्यावेळेस तत्कालीन नगर विकास मंत्री होते, कोणाचाही नाम उल्लेख न करण्याचं मी म्हणाल पापच किंवा संकुचित विचारसरणी त्यांनी दाखवली. कालच्या भाषणामध्ये जेवढ्यांनी जमीन दिल्यापासनं घेणाऱ्यांपासनं किंवा सामाजिक कार्यकर्ते संजय काळे असतील किंवा राजेशजी मंटाला असतील, या सगळ्यांनीच त्यामध्ये योगदान दिलेलं आहे. अपेक्षा एवढीच होती लोकप्रतिनिधींकडून की सगळ्यांचा नाम उल्लेख त्या ठिकाणी केला पाहिजे, परंतु जणू काही सगळं काही मीच केलं असा आविर्भाव आणून त्या ठिकाणी घाईघाईमध्ये तो पाच नंबर तळ्याचा त्या ठिकाणी उद्घाटन करण्यामागं किंवा पाणी सोडण्यामागं अनेक प्रश्न अनुत्तरित राहिलेले आहे. त्याची खोली दोन ते चार मीटरनी कमी आहे असंही अनेकांचं म्हणणं आहे. तसं असेल तर अजून त्याचा विपरीत परिणाम आपल्या पाणी पुरवठा योजनेवर होणार आहे. ज्या पाणी पुरवठा योजना बेचाळीस किंवा नंतर अतिरिक्त वाढीव करून अठ्ठेचाळीस कोटीची आदरणीय बिपिनदादा ताईंनी आणली, त्याच्यामुळं आज खरं तर हे शक्य झालेलं आहे. त्यांचं टीका करणं खरं तर सत्ताधाऱ्यांनी कामावर बोललं पाहिजे, पण आजही त्यांना आमच्या कामांवर टीका करावी लागती, याच्यातच आमचा विजय आहे असं मी समजतो. त्यांचे तीन हजार केलेल्या कोटीचे कामं हे सपशेल फेल गेलेले आहे. तालुक्यामध्ये फिरत असताना प्रचंड असंतोष त्या ठिकाणी लोकांमध्ये आहे. कुठल्याही पद्धतीचे विकास कामं तडीस गेलेले नाही. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या सुव्यवसायकांनी गंभीर आरोप अनेकांनी त्यांच्यावर केलेले आहे आणि त्यांचं होत असलेलं कैक कोटींचं घर सुव्यवसायकाचं, याच्यात कदाचित अनेक उत्तराचे प्रश्नाचे उत्तर दडलेलं आहे असं मी मानतो.
तालुक्याच्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी महिलांकरता जे क्लस्टर चालू राहिले, हे क्लस्टर पाहून कोपरगावमध्ये सुद्धा असं काही होऊ शकतं याचा खूप आनंद झाला. या क्लस्टरच्या माध्यमातून शेकडो महिलांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि आणखीनही रोजगार या क्लस्टरच्या माध्यमातून निश्चितपणे उपलब्ध होईल. आज या ठिकाणी कोपरगाव तालुका औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यांच्या कामाची सुरुवात झाली आणि हे औद्योगिक वसाहतसुद्धा जी स्थापन झाली ते आपल्या तालुक्याचे नव्हे महाराष्ट्राचे लोकनेते कैलासवासी शंकररावजी कोल्हे यांच्या विजनमधून ही औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे. आणि या औद्योगिक वसाहतीमध्ये मधून जे काही उद्योजक उभे राहिलेले आहे, आमचे राजाभाऊ शिंदे असतील, अग्रवाल कुटुंबीय, ठोळे कुटुंबीय, होन कुटुंबीय, हे सगळे कुटुंब यांना जर औद्योगिक वसाहतीत जागा मिळाली नसती, हे सगळे बाहेरगावी व्यवसाय करण्याकरता, उद्योग उभारण्याकरता गेले असते. परंतु या ठिकाणी कैलासवासी कोल्हे साहेबांच्या विजनमधून ही जी औद्योगिक वसाहत तयार झालेली आहे, या वसाहतीमुळे ही सगळी मंडळींनी या ठिकाणी उद्योग व्यवसाय उभे केले आणि त्यामुळे कोपरगावच्या विकासाला, कोपरगावच्या व्यवसायाला निश्चितपणे चालना मिळालेली आहे. या औद्योगिक वसाहती जबाब जबाबदारी आता विवेक भैया सांभाळत आहे. तर विवेक भैयांच्या कामाला आमच्या कोपरगावकरांच्या, कोपरगावच्या व्यापारी महासंघाच्या शुभेच्छा.